देशाच्या किरकोळ महागाईचा दर 6 वर्षातला नीचांकी पातळीवरती पोहोचलाय. एप्रिल महिन्यामध्ये महागाईचा दर किरकोळ 3.16% नोंदवण्यात आला. मार्च महिन्यात हा दर 3.34% होता. महागाईचा दर 4% किंवा त्यापेक्षा खाली ठेवण्याचं रिझर्व्ह बँकेचं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट पुन्हा एकदा साध्य करण्यात यश आलंय. त्यामुळे आता येत्या पतधोरण आढाव्यामध्ये पुन्हा एकदा व्याजदरात कपात होण्याची शक्यता आहे आणि सर्वसामान्य कर्जदारांसाठी ही अर्थातच दिलाशाची बाब असेल. महागाईचा दर कमी होणं ही अर्थातच अतिशय दिलाशाची बाब आहे. एकीकडे रिझर्व्ह बँकेचा हाच एक महत्त्वाचा मुद्दा असतो, तो म्हणजे महागाईचा दर 4% किंवा त्यापेक्षा कायमच कमी ठेवणं आणि रिझर्व्ह बँकेचं हे उद्दिष्ट साध्य होताना पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच येत्या पतधोरण आढाव्यामध्ये पुन्हा एकदा व्याजदरात कपात होण्याची शक्यता आहे.